वीरशैव लिंगायत वधू वर मेळावा, अध्यक्षपदी बसवराज धाराशिवे यांची भव्य निवड. वीरशैव लिंगायत समाज लातूरच्या वतीने होणार या वधू वर सूचक मेळाव्याच्या अध्यक्षपदी बसवराज धाराशिवे, सचिव विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ आलमला यांची एकमताने निवड करण्यात आली. या कार्यकारिणीवर सदस्य म्हणून पवन कल्याणी, दिलीप होनराव, राजाभाव हलकुडे, शांतिरप्पा मुळे, ओमप्रकाश गलबेल, मल्लिकार्जुन पेद्दे, सुहास आष्टके, बसवेश्वर हलकुडे, बाबुप्पा राचट्टे, ॲड. सुमित झिंजुरे, ॲड. युवराज कल्याणी यांची निवड करण्यात आली. वीरशैव लिंगायत समाजाचे उमाकांत कोरे, तमा चौडा, नागेश कानडे, बालाजी पिंपळे, विवेक ज्ञानपे, सुनील देवपुरे यांनी एकमताने मान्यता दिली व निवड झालेल्या मान्यवराचे स्वागत सत्कार करण्यात आले. तसेच तेराव्या वधूवर परिचय मेळाव्याच्या प्रचार कार्यास वेग देऊन यशस्वीरित्या संपन्न करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी बसवराज धाराशिवे यांनी सर्व युवक, ज्येष्ठ, माता भगिनींनी समाजाचा एकोपा, समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी एकतेने सहभागी होऊन आपल्या धर्मानुसार पुढील पिढीस संस्कार घडवावे असे मार्गदर्शन, आवाहन केले. पुढे नियोजित वधूवर आणि त्यांच्या पालकांनी जास्तीत जास्त नोंद वीरशैव सांस्कृतिक भवन, खंडोबा गल्ली, लातूर येथे करावे आणि यासाठी कसल्याही प्रकारची नोंदणी शुल्क नसल्याचे नमूद केले. हा मेळावा ऑक्टोबर सव्वीस रोजी सकाळी दहा ते पाच दरम्यान अनेक मान्यवराच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. या मेळाव्यास सर्व वधूवरांनी समक्ष उपस्थित राहून आपल्या पसंतीनुसार जोडीदाराची निवड करावी असे आवाहन मेळाव्याचे अध्यक्ष बसवराज धाराशिवे यांनी केले.